नमस्कार. याड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये 6 मार्चला महाशिवरात्र विशेष भाग दाखवण्यात येणार आहे. या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता राया श्री महादेवांचं रूप धारण करून आता महादेवांच्या मंदिरामध्ये आलेला असतो. आता महादेवांच्या चरणावरचं भस्म डोक्याला लावत म्हणू लागतो, देवाधिदेव महादेव, मी स्पायरच्या वाट्याला आलेलं विष आणि घोर परिणामांचा भस्मासूर संपवण्याची मला ताकद दे, असं म्हणत आता देवाधिदेव महादेव यांचं तांडव नृत्य करायला रायाने सुरुवात केलेली असते. आता राया तांडव नृत्य करत असताना महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी महादेवांचं आवडतं असणारं डमरूही वादन करत असतो. आता ज्यावेळी राया मंजिरीच्या जीवासाठी, तिच्या जीवाचा धोका टाळण्यासाठी आणि भस्मासुराचा वध करण्यासाठी तांडव नृत्य करत असतो, त्याचवेळी आता रायाच्या समोर जय येतो आणि मोठ्यानेच म्हणतो, संपली तुझी मंजिरी. आता मात्र रायाला खूप राग आलेला असतो. आता राया रागानेच महादेवांच्या हातामध्ये असणारं शस्त्र त्रिशूळ घेतो आणि जयच्या अंगावर धावून जातो. आता जय घाबरतो आणि तिथेच कोसळतो. ज्यावेळी जय आडवा पडतो त्याचवेळी आता राया त्याच्यावर पाय ठेवतो आणि त्रिशूळाने वार करणार, परंतु त्याचवेळी आता हॉस्पिटलमधून मंजिरी त्या ठिकाणी आलेली असते आणि म्हणू लागते, थांब राया. आता राया वार करण्या अगोदरच मंजिरी रायाला सांगत असते, राया, तुझा लहानपणी हरवलेला भाऊ हा दुसरा तिसरा कोणी नसून जय घोरपडेच आहे. आता हे ऐकल्यानंतर राया आणि जयला धक्काच बसतो. आता राया आणि जय यांचं खरंच नातं असेल का? खरंच जय हा रायाचा भाऊ असेल का? आणि असेल तर राया ते नातं मान्य करायला तयार असेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.